या अध्यायात एक ओवी आलेली आहे, चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्त. मागच्याच अमेरिकेच्या दौऱ्यात एका मुलाने मला हा प्रश्न विचारला, मावशी चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगावकर स्वस्त बसले म्हणजे बंकटलाल सावकार होता, मग त्यामुळे काय त्याने दोन तीन पोती भरून चुरमुऱ्याचे लाडू आणले का, आणि मग त्याने ते वाटले, कारण तो महाराजांना निघून गेला होता आणि ते खात त्यांना स्वस्त बसावं लागलं. मला थोडी गंमत वाटली. मी म्हटलं अरे तसं नाही आहे, एकंदरीतच लाडवामध्ये चुरमुऱ्याच्या लाडवाला खूप गौण स्थान आहे. बघा, रवा, बुंदी, बेसन अगदीच यांचा तर मान वरचाच आहे, पण अगदी राजगिऱ्याचे लाडू झाले तरी उपवासाच्या दिवशी त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे राजगिऱ्याच्या लाडूला, पण चुरमुऱ्याच्या लाडवाला तेवढा मान कधीच नाही आहे. म्हणजे आपण कोणी आलो तर घरी काही मुद्दाम त्यांना त्यांच्यासाठी चुरमुऱ्याचे लाडू वगैरे करत नाही. आमच्या इथे काही सिनियर आलेले आहेत. आमच्या लहानपणी शाळेच्या समोर गोळ्या बिस्किटांची दुकानं असायची, तर ते एका बरणीत छोटे छोटे चुरमुऱ्याचे लाडूसुद्धा भरलेले असायचे. आता हे लाडू असे कुठे कुठल्या दुकानात केलेले असे दिसत नाही. हां, आता रुखवतामध्ये चुरमुऱ्याचा मोठा लाडू करून ठेवतात दोऱ्याने बांधून, तेवढा मान आहे, पण मुद्दाम कधी कोण काही असं चुरमुऱ्याचे लाडू कोणासाठी म्हणून काही करत नाही. तर मी म्हटलं अरे चुरमुऱ्याच्या लाडवाला एकंदरच मान कमी आहे सगळ्या लाडवामध्ये. त्यामुळे काय झालं, बंकटलाल महाराजांना घेऊन निघाला, पिंपळगावकरांना तेवढं महत्त्व प्राप्त झालं नाही. खरं तर वास्तविक महाराज स्वतःहून त्यांच्याकडे आलेले होते पिंपळगावात, आणि ते म्हटले सुद्धा होते की निधी चालत आला घरात, त्याचे कोण देवडी. पण बंकटलाल सावकार त्याच्यामुळे त्याच्या पुढे पिंपळगावकरांचं काही चाललं नाही. बंकटलाल महाराजांना घेऊन गेला आणि याचा अर्थ पिंपळगावकरांना तेवढं महत्त्व दिलं गेलं नाही. महाराज त्यांच्याकडे येऊन सुद्धा त्यांना परत नेण्यात आलं, असा त्याचा अर्थ आहे. लोक काही पण शंका करतात. म्हणजे नवव्या अध्यायात बाळकृष्ण बुवांना महाराजांनी दर्शन दिलं आणि त्यांनी वर्गणी काढून दासनवमीचा उत्सव साध साजरा केला होता. भारतात काही जणांनी मला विचारलं, तिकडे सगळे ताई म्हणतात, त्यामुळे ताई असं कसं काय झालं, वर्गणी तर सगळ्यांनीच काढली होती, पण दर्शन मात्र फक्त बाळकृष्ण बुवांनाच दिलं. मग ते लोक म्हटले असतील ना, आम्ही सुद्धा पैसे दिले होते, आम्हाला नाही दर्शन दिलं, ह्यालाच दिलं दर्शन. याच्यावरून लोकांच्या वृत्ती कळतात. म्हटलं असं पैशावरून तुम्हाला देव कधीही दर्शन देत नाही. तुम्ही किती पैसा दिला हे महत्त्वाचं नाही आहे, तुमचा भक्तिभाव किती आहे यावरून माणूस देव दर्शन देतो. आपण पैसे जास्त दिले म्हणून महाराजांनी मला दर्शन द्यावं हे फार चुकीचं आहे. तुमचा भक्तिभाव पाहिला जातो. तेव्हा बाळकृष्ण बुवांचा इथे गोष्ट लक्षात घ्या, बाळकृष्ण बुवांचा काय भक्तिभाव असेल.
प्रत्यक्ष समर्थ रामदास स्वामी गजानन महाराजांच्या रूपात तिथे आले. केवढी भक्तीची महत्ता, केवढं भक्तीचा हा महिमा ते आपण जाणून घ्यायचं. तिथे पैसे काढून वर्गणी दिले आणि त्यांना दर्शन दिलं, ह्या अगदी क्षुल्लक शंका झाल्या. एकाने मला विचारलं भारतातच, चौदाव्या अध्यायात बंडू तात्या त्यांना कफलक झाले सगळ्या पाहुण्यांची उठबस करता करता, आणि विष घ्यायला सुद्धा पैसा राहिला नाही. आणि मग ते निघाले हरिद्वारला. मग ते त्याच्यात उल्लेख आहे ना, तिकीट घ्यायला स्टेशनात ते गेले, तर मला म्हणतात तिकिटाला कुठून पैसे आणले. आता काय काय तिकिटाला त्यांनी पैसा विष घ्यायला नव्हता कुठून. काय लोकांच्या शंका मनात येतील काय सांगते, मला हसवं करायला इतकं अनपेक्षित होता मला हा प्रश्न की ते तिकिटाला काय, अरे म्हटलं आणले असतील कुठून तरी, शेवटच्या क्षणी दिले असतील कोणीतरी त्यांना. ते महत्वाचं आहे का यात ते पैसे आणले. प्रत्यक्षात आत्महत्या करायला निघालेल्या त्या बा बंडू तात्यांना महाराजांनी येऊन वाचवलं, हे महत्वाचं आहे. म्हणजे आपल्यावर आलेलं संकट सद्गुरू कसे आपल्यावर कृपा करतात आणि ते निवारतात हे महत्वाचं आहे. तिथे पहिले गोविंदाग्रजांचे चिंतातूर जंतू अजूनही आहेत ते असे आहेत. <laughs>